Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Democracy. Democracy चा मराठीत अर्थ लोकशाही, लोकसत्ताक राज्य, लोकशाही शासन असणारा देश, प्रजासत्ताक, निर्णय प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या सदस्याचे संघटनेवर असलेले नियंत्रण होत आहे. Democracyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, India is a world's largest democracy. दुसरा वाक्य आहे, A strong opposition party is important to a healthy democracy. तिसरा वाक्य आहे, What are the principles of democracy? चौथा वाक्य आहे, A free press is fundamental to democracy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.